नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आलो आहोत आणि आज आपण म्हैस बाजारातील सध्याचे बाजार रेट जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला बाजारातील योग्य बाजारभाव उपलब्ध होऊन जातील. मित्रांनो, घोडेगाव बाजार हा महाराष्ट्रातील खूप प्रसिद्ध बाजार आहे. म्हणजेच काष्टी पाठोपाठ हा घोडेगाव बाजार खूप नावाजलेला बाजार आहे. महाराष्ट्रातील एक नंबर बाजार म्हणायला हरकत नाही. आणि या बाजारामध्ये मित्रांनो हजारोच्या संख्येने म्हैस विक्रीसाठी असतात. या बाजारामध्ये मित्रांनो गुजरात परिसरातील मोंडा, जाफराबादी, कोचर अशा पद्धतीच्या म्हैस येतात. तसेच हरियाणा परिसरातील मुर्रा, म्हैसाना अशा जातीच्या म्हशी या बाजारात उपलब्ध असतात मित्रांनो. आणि या बाजारात मित्रांनो वेलेली म्हैस असेल तर दुधाची गॅरंटी आपल्या चॅनलमार्फत दिली जाते. त्यामुळे खरेदी करायचं असेल तर आपल्या चॅनलचा नंबर आपण स्क्रीनवर दिला आहे, समोर पाहताय. अशा म्हैस तुम्हाला लाखाच्या पुढे उपलब्ध होऊन जातील, म्हणजेच व्यायला आलेल्या. तसेच भाकड म्हैस खरेदी करायच्या असतील मित्रांनो, या बाजारात चाळीस हजारापासून भाकड म्हैस उपलब्ध आहे लाखापर्यंत. तसेच व्यायला आलेली म्हैससुद्धा खरेदी करायची असेल मित्रांनो, चालू दुधाची किंवा व्याय व्यायलेली किंवा व्यायला आलेली, तर मित्रांनो चाळीस हजारापासून दोन ते तीन लाखापर्यंत या बाजारात म्हैस उपलब्ध असतात. मित्रांनो, जात आणि म्हशीच्या साईजानुसार या बाजारामध्ये किंमत असते. तुम्हाला या अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायच्या असतील तर या बाजारात खूप मोठ्या प्रमाणात उपलब्ध असतात. मित्रांनो, आपल्या चॅनलमार्फत आपण व्यवहार करून देतो, ते करू शकतो. तुम्हाला अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करायच्या असतील तर या बाजारात पाहताय अशा मोठ्या मापाच्या म्हैस लाखाच्या पुढे रेंज आहे. आणि मीडियम रेंजच्या म्हैस खरेदी करायच्या असतील आपणास तर सत्तर पंच्याहत्तर हजारात सुद्धा इथे चालू दुधाच्या म्हैस उपलब्ध असतात. खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर आपल्या चॅनलचा नंबर दिलेला आहे. परत एकदा सांगतो मित्रांनो, तुम्हाला भाकड म्हैस खरेदी करायची असेल तर चाळीस हजारापासून तर दीड लाखापर्यंत इथं म्हैस उपलब्ध असतात, म्हणजे लाखापर्यंत. आणि व्यायला आलेली म्हैस चाळीस ते पंचेचाळीस हजारापासून ते दीड ते दोन लाखापर्यंत मीडियम रेंज. आणि मोठ्या मापाची म्हैस खरेदी करायची असेल मित्रांनो आपणास अठरा लिटरच्या पुढे दूध देणारी, पंचवीस लिटरपर्यंत दूध देणारी म्हैस या बाजारात उपलब्ध असतात. जाफराबादी अशा म्हैस खरेदी करायच्या असतील बाजारात लाखाच्या पुढे सरासरी रेंज आहे, म्हणजे सत्तर पंच्याहत्तर हजारातसुद्धा तुम्हाला अशा म्हैस उपलब्ध असतात या बाजारामध्ये. पाहताय, अशा ताज्या म्हैस खरेदी करायच्या असेल तुम्हाला किंवा भाकड म्हैस तर चाळीस पंचेचाळीस हजारात सुद्धा उपलब्ध असतात.
व्यालेली म्हैस इथं चाळीस पंचेचाळीस हजारापासून सत्तर हजारापर्यंत उपलब्ध असते. पाहताय, अशा क्वालिटीच्या म्हैस खरेदी करायच्या असतील तर घोडेगाव बाजार हा महाराष्ट्रातील खूप मोठा बाजार आहे आणि या बाजारात हजारोच्या संख्येने म्हैस उपलब्ध असतात. जर तुम्हाला आवडली नाही तर बाजार मोठा असल्यामुळे मित्रांनो अनेक चॉईस असतात तुम्हाला. एक नाही आवडली तर दुसरी, दुसरी नाही आवडली तर तिसरी, अशा अनेक चॉईस असतात. त्यामुळे तुम्ही या बाजारात येऊ शकता आणि अशा पद्धतीच्या म्हैस खरेदी करू शकता. पाहताय, अशा स्वरूपाच्या म्हैस या बाजारात खूप मोठ्या संख्येने विक्रीसाठी येतात. खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर आपला चॅनलचा नंबर दिला आहे. वेलेली म्हैस असेल तर दुधाचं मोजमाप करून दिलं जातं आणि वेलेली म्हैस नसेल तर तिची खात्री तोंडी दिली जाते. सांगितल्यापेक्षा एक दोन लिटरने कमी जास्त सुद्धा होऊ शकतं. त्यामुळे तुम्हाला खरेदी करायची असतील तर चॅनलला संपर्क करू शकता. खूप मोठ्या संख्येने या बाजारात म्हैस उपलब्ध असतात. पाहताय, तुमची नजर जाईल तेवढ्या लांब सर्व म्हैसच म्हैस आहेत. कॅमेऱ्यात आपण दाखवले एवढ्या पद्धतीच्या म्हैस या बाजारात उपलब्ध असतात. या बाजारात मित्रांनो अनेक प्रकारच्या म्हैस असतात. मुर्रा असतात, म्हैसाणा असतात, जाफराबादी असतात, गावळाऊ असतात, गावरान म्हैससुद्धा उपलब्ध असतात. अशा स्वरूपाच्या म्हैस खरेदी करायच्या असतील चॅनलचा नंबर दिला आहे. रेटसुद्धा तुम्हाला सांगितले मित्रांनो. व्यायला आलेली म्हशी चाळीस हजारापासून ते दोन लाखापर्यंत सरासरी उपलब्ध असते आणि मीडियम रेंजच्या खरेदी करायच्या असतील आपणास तर लाखाच्या आसपास चांगल्या म्हैस उपलब्ध होऊन जातात. दहा लिटर बारा लिटर दूध देणारी म्हैस खरेदी करायचं असेल तर संपर्क नंबर आपण स्क्रीनवर दिला आहे. घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी अशा म्हैस उपलब्ध असतात मित्रांनो.
सडासारखं दूध, एकदम शांत
आपल्या
हसू
उभी आहे.
चॅनलमार्फत सुद्धा खरेदी विक्री होते.
नको, लय हसू नको.
आज आपण तीन म्हैस दिलेल्या आहेत.
शेतकऱ्याला म्हैस एकदम जागेवर चांगली उभा राहिली पाहिजे आणि चारही सडासारखं दूध आलं पाहिजे.
कितीला घेतली?
नाही, पंच्याण्णव ला घेतली.
पंच्याण्णव हजार रुपये. कुणी घेतले साहेब?
फक्त पंच्याण्णव या साहेबांनी घेतली.
क- कशी वाटली तुम्हाला म्हैस? असं का? व्यवहार कसा वाटला तुम्हाला? असं ना? पाहू शकतात का घोडेगाव बाजार आहे. घोडेगाव बाजारमध्ये आल्यानंतर आपल्याला प्रत्येकाच्या प्रत्येकजण व्यापार करीत असतो, पण या घोडेगावमध्ये आपल्याला आपल्याकडून व्यवहार केल्यानंतर प्रत्येक म्हशीचं सडमोक आणि अंगपडीची गॅरंटी भेटते आपल्याला. पाहू शकतात गाय आता सध्या ताजं दुधावर आहे.
ए मला काम आहे म्हणून पाहायचं काम आहे माझं.
आ, चार दिवस झालेली ये- ये- येऊन पाहू शकतात. आता हा पिऊन पिळून द्यायचं काम चालू आहे.
एकदम शेतकऱ्याला व्यवस्थित पिळून दिलेली,
पाहू शकतात चांगल्या क्वालिटीची, चांगल्या बेस्ट क्वालिटीची, चार साईडला चार सडे.
शेतकऱ्याची म्हैस आहे.
एकदम गार पिळून देते साहेब. ही पॉलिसी महत्वाची.
आ, घोडेगाव बाजार हा महाराष्ट्रातील प्रसिद्ध बाजार आहे.
शांत उभा.
हा बाजार फक्त म्हशीसाठी प्रसिद्ध आहे. पाहू शकतात म्हैस इथं हजारोनी आलेल्या म्हशी या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी पाहू शकतात. प्रत्येक ठिकाणी म्हशी आप
हा अर्धी काढा, अर्धी खाली करा. ठीक आहे, इथं काय अडचण?
सत्तर टक्के काढ.
सत्तर टक्के काढा साहेब. चिकच आहे पा.
हा बाई.
हो साहेब, इकडे पुढे चिक आहे बरं का. आता हे काय पूर्ण नाही काढताय, चिक असल्यामुळे अर्धीच खाली करावं लागेल. पुढं
फोन करताना आता
शेतकरी मित्रांनो पाहू शकता, एकदम दहा ते बारा लिटरची बोली केलेली आहे. एकदम खात्रीशीर म्हैस आहे, एकदम पिळून देऊ राहिले.
पिळून देऊ राहिले.
पहा चिकची, ताजा चिक आणि एकदम दाब नवून दारा. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम खात्रीशीर अशी म्हैस आपल्या शेतकरी मित्रांनी खरेदी केलेली आहे.
नंदूच्या हाताने आज हजार तोटा आला.
शेतकरी मित्रांनो पाहू शकता. अहो तोटा येऊ द्या, पण अहो जाऊ द्या राव त्यांना, साहेबाला गेली चांगली.
काय आता आमच्या भावाचा जोडीदार.
शेतकरी मित्रांनो पाहू शकता, एकदम खात्रीशीर म्हशी घोडेगाव मार्केटमध्ये विक्रीसाठी असतात. दर आठवड्याला दहा ते पंधरा म्हशी विक्रीला असतात. शेतकरी मित्रांनो एकदम खात्रीशीर, शेतकऱ्याला पिळून आणि दुधाची गॅरंटी दिली जाते. हे बघा, एकदम खात्रीशीर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम गॅरंटेड. चारही सडात सारखं दूध आणि एकदम पिळून. हे पहा.
आता दूध चेक करून दिलेलं आहे त्यांना. किती आबा हे दूध चेक करून दिलं.
दाखवा त्यांना दूध.
किती लिटर आहे? बारा लिटर दूध आहे. सहा, आता सहा लिटर दूध. आता सहा लिटर दूध आहे. तर आता पैसे द्यायचं काम.
जाऊन गेला तीन गोव्याच्या तीन म्हणजे त्या यादगार गेले. वडा वडा वडा. ऐ,
कसं आहे?
तुम्ही घ्या ब्लँक घ्या, तो साहेब बोला. बोला ना तुम्ही. हा मग येला आणि इकडं कर सरळ. येला घे इकडं.